तर जवळपास 2 दशकांपासून विभक्त असलेले ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे लवकरच एकत्रित दिसणार आहेत. पहिलीपासून हिंदी शिकण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात दोघेसुद्धा मुंबईत 5 जुलैला संयुक्त मोर्चा काढणार आहेत. तर महायुती सरकारच्या हिंदीच्या निर्णयामुळे राज आणि उद्धव यांना मराठी अस्मितेच्या संरक्षणासाठी एकत्रित येण्याचं हे कारण मिळाले. यात विशेष बाब म्हणजे या मोर्चाचं नेतृत्व कुणीही करणार नसून त्यात कोणत्याही राजकीय पक्षाचा झेंडा नसेल, असं मनसे व ठाकरे गटाच्या नेत्यांनी स्पष्ट केले. तर राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यापूर्वी ही घडामोड अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर मग ठाकरे बंधू एकत्र कसे आले आणि तसंच त्यांचे पूर्वी मतभेद हे का झालेले, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्रित येणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात ह्या सुरूच होत्या. तसेच संकेतसुद्धा दोन्ही पक्षांचे नेते हे वारंवार देत होते. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना व मनसे यांची युती झाल्यास ते सत्ताधाऱ्यांना कडवी झुंज देऊ शकतात, असं काहींचं म्हणणे. त्याचबरोबर एकसंध शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या मुंबई महापालिकेत सुद्धा दोन्ही पक्षांना मोठं यश मिळू शकतं, असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी बांधलेला आहे. तर मनसे व शिवसेना यांच्यातील युती ठाकरे बंधूंना बळकटी देणारी सुद्धा ही ठरू शकते, असेही ते सांगतात. दरम्यान सध्या ठाकरे बंधू एकत्रित येतात ते हिंदीच्या मुद्द्यावरून. खरं तर राज्य सरकारच्या हिंदीच्या मुद्द्याविरोधात ठाकरे बंधूंनी आक्रमक भूमिका घेतली. गुरुवारी शिवसेना ठाकरे गट व मनसेकडून दोन वेगवेगळ्या मोर्चांची घोषणा करण्यात आली होती. राज ठाकरे यांनी 6 जुलैला गिरगाव चौपाटीवर विराट मोर्चा काढण्याचं जाहीर केलं होतं. तर उद्धव ठाकरे यांनी दुसऱ्याच दिवशी 7 जुलैला आझाद मैदानातील आंदोलनाला पाठिंबा देण्याची घोषणा केली. मात्र त्यानंतर काही तासातच मनसे व शिवसेना ठाकरे गट पक्षातील नेत्यांमध्ये संवाद सुरू झाला. राज ठाकरे यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांना एकत्र मोर्चा काढण्याचा प्रस्ताव दिला. संजय राऊत यांनी राज यांचा हा प्रस्ताव उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवला, ज्यात मनसे प्रमुखांच्या या प्रस्तावावर शिवसेना ठाकरे गटाच्या प्रमुखांनी तात्काळ सहमती दर्शवली, अशी माहिती राऊतांनी माध्यमांना दिली. याच कारणास्तव दोन्ही बंधू मराठी भाषेसाठी एकत्र येताना हे पाहायला मिळणार आहे. दरम्यान यावर संजय राऊत हे काय म्हणाले हे पाहिलं तर शुक्रवारी पहाटे संजय राऊत यांनी त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून ठाकरे बंधूंचा एकत्रित फोटो हा शेअर करत एक पोस्ट केली होती. महाराष्ट्रातील शाळांमध्ये सक्तीची हिंदी लादण्याविरोधात एकच आणि एकत्रित मोर्चा निघणारे ठाकरे हा ब्रँड आहे, असं राऊतांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं. तर राज आणि उद्धव यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य नेते होते, ज्यातून पुढे महाराष्ट्र आणि गुजरात ही राज्य वेगळी झाली. तर मुंबई ही फक्त महाराष्ट्राचीच आहे, अशी मागणी त्यांनी जोरकसपणे लावून धरलेली होती. दरम्यान आता राज आणि उद्धव यांच्यातील मतभेद हे कशामुळे झालेले आता आपण हे पाहिलं तर मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी लढा उभारण्याच्या उद्देशाने 19 जून 1966 रोजी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती. प्रबोधनकार ठाकरे यांच्या खोलीत अवघ्या 18 जणांच्या साक्षीने या शिवसेनेची स्थापना झाली होती. तर 2006मध्ये राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तर शिवसेनेत जेवढे अधिकार उद्धव ठाकरे यांना दिलेले आहेत तेवढेच मलाही हवे असं राज यांनी त्यावेळी बाळासाहेबांना म्हटलं होतं, असं राजकीय विश्लेषक सांगतात. तर शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतरून राज यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा अत्यंत जोरकसपणे लावून धरला. मात्र शिवसेना व मनसेची विचारधारा एकच असून सुद्धा उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यात नेहमीच मतभेद राहिलेले. पण आता दोन्ही बंधू एकत्र येताना हे पाहायला मिळणार आहे. तर मग ठाकरे बंधू निवडणुकीत सुद्धा एकत्रित येणार का हे पाहिलं तर यापूर्वीसुद्धा राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्रित येण्याबद्दल अनेकदा चर्चा झाल्यात. मात्र मनसेच्या सूत्रांनी सांगितले की उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यासाठी फारसा उत्साह हा दिसला नव्हता. मात्र आता दोघंही एकत्र येण्यास तयार झाल्याने त्यांच्या नात्यातील तणाव कमी होत असल्याने संकेत मिळतात. एप्रिल 2025मध्ये राज्य सरकारने एक शासकीय आदेश जारी केला, ज्यात इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवण्यात येणार असून त्यातील हिंदी तिसरी अनिवार्य भाषा असेल असं नमूद करण्यात आलं होतं. तर याच निर्णयाला मोठा विरोध झाल्यानंतरून सरकारने तो आदेश मागे घेतला. दरम्यान मनसे नेते संदीप देशपांडे हे काय म्हणाले हे पाहिलं तर जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्य सरकारने पुन्हा एक नवीन शासन निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये हिंदी अनिवार्य हा शब्द वगळण्यात आला. मात्र हिंदीच्या पर्यायांना दिलेल्या बंधनात्मक अटींमुळे अनेक जण याला हिंदी सक्तीच म्हणतात. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी सर्वात आक्रमक भूमिका घेतली. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं की राज ठाकरे या 3 भाषांच्या फॉर्म्युला विरोधातील आंदोलन हे पुढे नेणार आहेत. मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आम्ही हा मोर्चा काढणार आहोत. हा राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांचा वैयक्तिक मोर्चा नाही, तर हा प्रत्येक मराठी माणसाचा आवाज आहे. 5 जुलैला मोर्चा महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात मोठा बदल घडवून आणेल असं देशपांडे यांनी यात स्पष्ट केलं. तर मग एकूण बोलायचं झालंच तर मराठी अस्मितेसाठी दोन्ही ठाकरे बंधू आता एकत्र येतात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.